जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी, राहुरी जिल्हा नगर येथील कांदा बाजार भाव 8 सप्टेंबर 2024 रोजी. राहुरीमध्ये आवक 16,312 पिशवी कांदा आवक झाली होती. बाजारभाव 1 नंबर कांदे 8,433 पिशवी या 3,905 ते 4,300 रुपयांनी विकल्या गेल्या. 2 नंबर 6,577 पिशवी ही 3,005 ते 3,900 रुपयांनी विकली गेली. तर 3 नंबर 1,131 पिशवी ही 500 ते 3,000 रुपयापर्यंत विकली गेली. गोल्टी कांदा 2,000 ते 4,000 रुपयापर्यंत गोल्टा कांदा विकला गेला. 5,000 रुपयाने 12 पिशवी, 4,500 रुपयाने 14 पिशवी, 4300 ते 4,400 रुपयाने 145 पिशवी विकली गेली. 4,200 ते 4,300 रुपयाने 880 पिशवी, 4,100 ते 4,200 रुपयाने 1,947 पिशवी, 4,005 ते 4,100 रुपयाने 3,012 पिशवी, 3,900 ते 4,000 रुपयाने 2,594 पिशवी, तर 3,800 ते 3,900 रुपयाने 2,130 पिशव्या विकल्या गेल्या. तर 3700 ते 3800 दरम्यान 1,463 पिशवी, 36 3700 दरम्यान 880 पिशवी, 35 ते 3600 दरम्यान 614 पिशवी, 3,000 ते 3500 दरम्यान 1,490 पिशवी, 2,000 ते 3,000 दरम्यान 704 पिशवी, तर 500 ते 2,000 दरम्यान या 427 पिशवी विकल्या गेल्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.